शिवसेनेचे नेते उपविभाग प्रमुख अशोक कुलकर्णी यांनी आदरणीय धर्मवीर आनंद दिघे साहेब यांनी सुरू केलेली परंपरा चालू ठेवून मलंगगडावर मच्छिंद्रनाथांचे दर्शन घेतले, तसेच तेथील गडावरील देवी देवतांचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतला. शिवसेनेचे नेते अशोक कुलकर्णी हे आदरणीय धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्यासोबत एकोणीसशे शहाऐंशी पासून म्हणजेच सदतीस वर्षे सतत मलंगगडावर मच्छिंद्रनाथांच्या दर्शनासाठी जात होते. वयाच्या अठराव्या वर्षीपासून आदरणीय धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या छत्रछायेखाली राहून अशोक कुलकर्णी यांनी समाजसेवेचा वारसा उचलला. अजूनही ते खेड्यापाड्यात जाऊन गरजूंना मदत करतात आणि चौफेर वार्ताच्या पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी असे सांगितले की, साहेबांनी कधीच राजकारण केले नाही, समाजसेवा हा एकच त्यांचा ध्यास होता आणि इतरही कार्यकर्त्यांना त्यांनी हाच संदेश दिला, हीच शिकवण दिली.
आपला परिचय काय?
मी अशोक पांडुरंग कुलकर्णी, पोखरण नंबर एक येथे राहणार. मी एकोणीसशे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पासून स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या संपर्कात आलो.
बर, म्हणजे याचा अर्थ असं म्हणता येईल, शिवसेनेचा जन्म झाला त्या दिवसापासून तुम्ही धर्मवीर दिघे साहेबांबरोबर तुम्ही काम करत आहात असंच म्हणता येईल.
शिवसेनेचा जन्म एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट, परंतु मी मला कळत नसताना, माझ्या ओठावर मिशी नसताना मी कॉलेजच्या जीवनामध्ये धर्मवीर आनंद दिघे साहेबांकडनं साहेबांकडे आकर्षित झालो.
अच्छा, म्हणजे आता जर समजा मलंगगडाविषयी जर बोलण्यात जर विषय जर झाला तर आपली एकोणीसशे शहाऐंशी पासून बहुतेक सुरुवात झालेली दिसते. त्या संदर्भात तुमचं
मुळात मुळात प्रश्न तो असा आहे की ते मूळ स्थान मच्छिंद्रनाथांचं आहे आणि इतिहास संशोधक आणि त्या ठिकाणी असलेले मोहनदादा गोखले आणि इतर जे हिंदू मंचचे जे काय पदाधिकारी असतील किंवा कार्यकर्ते असतील या सगळ्यांनी मिळून एकत्र धर्मवीर आनंद दिघे साहेबांना साकडं घातलं की त्या ठिकाणी आपल्या हिंदूंचं स्थान आहे, परंतु त्या ठिकाणी या मुस्लिम बांधवांनी त्या ठिकाणी त्याच्यावर कब्जा करून तो त्यांच्यावरती हक्क सांगण्याचा प्रयत्न आतापर्यंत त्यांनी केलाय.
ओके.
कारण त्या ठिकाणी हिंदूंची वहिवाट नसल्यामुळे त्यांनी त्यांचा कब्जा पूर्णपणे त्याच्यावर घेतलाय. आणि हे ही जेव्हा गोष्ट कळली तेव्हा मला असं वाटतंय की शहाऐंशीला मी, कारण शहाऐंशीला पहिला मी कोर्टाने जे आदेश त्यांना दिले त्यापूर्वी पंधरा वर्ष अगोदर, दहा ते बारा पंधरा वर्ष अगोदर त्यांना त्या ठिकाणी अटक केली जायची हे गडावर जाण्याच्या अगोदर. मग ह्या परिस्थितीत पंधरा वर्षे त्यांनी काढली, एक पन्नास शंभर दीडशे त्यांच्यावर कार्यकर्ते हिंदू मंचचे म्हणा किंवा जे हिंदू कार्यकर्ते यांना घेऊन आणि शिवसेनेचे पदाधिकारी तिकडचे कल्याण डोंबिवली ठाणा अशा यांना घेऊन साहेब त्या ठिकाणी गडावर मच्छिंद्रनाथांच्या दर्शनाला जायचे, परंतु तिथे साहेबांना अटक करायची. असं त्यांनी पंधरा वर्ष केल्यानंतर एकोणीसशे शहाऐंशीला त्यावेळेला हायकोर्टाने आदेश दिल्यानंतर यांना तत्पूर्वी यांना जमावबंदी करून यांना अटक केलं जायचं, सकाळी बंद, दुपारी अटक करायची, संध्याकाळी सोडून द्यायचे. असं त्यांनी पंधरा वर्ष झगडले आणि त्यानंतर एकोणीसशे शहाऐंशीला त्यांना परवानगी कोर्टाने दिल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातनं हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्रातल्या तमाम हिंदू बांधवांना शिवसेनेच्या प्रत्येक शाखेला त्यांनी अलर्ट केला आणि त्या ठिकाणी अक्षरशः म्हणजे जत्रा, मी तर माझ्या माझा तेव्हा वय पण नव्हतं, पण मी त्यावेळेला माझे त्यावेळेचे सगळे फोटो आहेत दिघे साहेबांच्या बरोबर, किंवा आम्ही जे कार्यक्रम आम्ही इकडून आमच्याकडनं आम्ही आमच्या असं दिघे साहेबांची कमांड होती की प्रत्येक शाखेचा शाखा प्रमुख, विभाग प्रमुख हा त्या ठिकाणी आपला त्यावेळेला बस नव्हत्या, आताचे बस आहेत, पण त्यावेळेला ट्रकच्या ट्रक घेऊन निघून जायचे किंवा स्थानिक लेवलला तिकडे कल्याण डोंबिवली हे स्थानिक लोक चालत अक्षरशः आम्ही जसे आमच्या कार्यक्रमाला जात होतो तशा पद्धतीने लोक यायचे सगळ्या पद्धतीने. आणि एक दिघे साहेबांची पद्धत असायची की दिघे साहेब स्वतः त्या ठिकाणी गडाच्या पायथ्याशी थांबायचे त्यांच्या त्या तंबूमध्ये आणि बारा साडेबाराला आज ज्या माणसाला मी एक आपल्याला माहितीसाठी सांगतो की ब्याण्णव त्र्याण्णव साल असावं त्यावेळेला दिघे साहेबांना एक मायनर अटॅक आलेला होता आणि त्यांना तांबे हार्टमध्ये त्यांना बीकेबीनला तांबे हार्ट सेंटरमध्ये तिथे त्यांना ऍडमिट केलं होतं. आणि त्यानंतर हा पहिलाच आलेला मलंगगडचा, म्हणजे त्यांच्या अटॅक आल्यानंतरचा, तेव्हा डॉक्टर तांबे स्वतः त्यांच्याबरोबर हजर होते आणि त्यांना डोली तयार केली होती, पण ती डोली तिने नाकारली. डोक्यावर त्यांनी आईसची बॅग म्हणजे कॅपमध्ये ते पण त्यांनी नाकारली. पण शेवटी डॉक्टरांचं जबरदस्ती झाले, कारण त्यांना जर कुठे मध्ये, कारण भर उन्हातनं मी तर म्हणे हिंदुस्थानातला असा एकमेव नेता असेल की एवढा आम्ही आज मी आज मी विचार करतो की मी काल गेलो तो तीन साडेतीन तास आज माझ्या मी मी ज्या वयात आज आहे तर त्या वयात ज्या दिघे साहेब होते ते कसे चढले चढत होते हे आज मला कळते, कारण तेव्हा आम्ही त्यांच्यासमोर तरुण होतो. पण आज मला परिस्थिती कळते की मी तीन तास साडेतीन तास मला गेले, दिघे साहेब जे दुपारी चालू करायचे त्याला ते चालण्याचा उद्देश त्यांचा असा होता की हा जो हे हिंदूंची वहिवाट हीच मलंगमुक्तीची पहाट अशा पद्धतीने त्यांनी म्हटलं होतं. कारण हिंदूंची वहिवाट म्हणजे नुसतंच खाली आलं, खाली बसलं, काहीतरी फराळ नाश्ता केला आणि तिकडून खालच्या खालून निघून गेले नव्हे, तर तुम्ही वहिवाट चालू केली पाहिजे. कारण ज्या पद्धतीने समोरून तिथे एक गर्दी केली जाते किंवा एक हक्क दाखवला जातो तो हिंदूंचाही हक्क तिथे दिसला पाहिजे, हा साहेबांचा उद्देश होता. म्हणून साहेब काय करायचे, स्वतः स्वतःचा स्वतः शामियानात बसून नव्हते राहत, बारा साडेबाराला तळपत्या उन्हात अशा परिस्थितीत सुद्धा डॉक्टर साहेबांचे फोटो आहेत, त्यावेळेला त्यांना हॅट दिलेली, डॉक्टर आहेत बाजूला, आणि अशा परिस्थितीत तो माणूस चालत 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 चालत, परंतु मी तर आज एवढंच म्हणेन की त्यांची कमांड अशी होती की आणि त्यांच्या नजरेत असं होतं की माझा कार्यकर्ता, माझा शिवसैनिक हा हा हिंदू आमचा वर जाऊन आला की अर्ध्यावर आलेला आहे, हे ते त्यावेळेला त्याचा चेहरा बघत होते, कारण तिथे माती होती. आता तरी मी म्हणतो त्या पायऱ्या आहेत, आता सिमेंटच्या पायऱ्या बनवल्यात, दगडाच्या पायऱ्या बनवल्यात, पण त्यावेळेला दिघे साहेब त्याच्या पायाकडे पहिले बघायचे, त्याच्या पायावर माती किती आहे, त्याच्या पायावर धूळ किती आहे, आणि जर नसेल तर तो त्यांच्या पद्धतीने त्यांना काय द्यायचे ते समज द्यायचे आणि आपल्याबरोबर घेऊन जायचे. एक तो एक एक आदरयुक्त दरार आणि एक धाक होता दिघे साहेबांचा.
दिघे साहेबांचा तो दरारा आणि तो धाक आणि त्यांची जी तीक्ष्ण बुद्धी आणि तीक्ष्ण नजर होती, या बाबतीत तुम्ही बरीचशी अशी माहिती दिली. परत मी असं म्हणेन की लोकांनी त्यांना दिलेली ही धर्मवीर ही खरोखर वाखण्याच्या जोग सारखीच परिस्थिती आहे आणि त्यांना लोकांनी जी धर्मवीर पदवी दिली हे खरोखर त्यास आदरलायक आहेतच.
कसं झालं, एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला ज्यावेळेला हिंदू मुस्लिम दंगा संपूर्ण महाराष्ट्रात तो दंगा पेटला होता, त्या परिस्थितीत भिवंडी पेटली आणि भिवंडी ही ही पोलिसांच्या कक्षेच्या बाहेर, त्यावेळेला पंतप्रधान इंदिरा गांधी स्वतः येऊन गेल्यानंतरही ती परिस्थिती हाताच्या बाहेर चालली होती.
पण धर्म
तेव्हा पोलिसांच्या लक्षात आलं की एकमेव माणूस असेल की तो ह्याच्यावर काबू ताबा घेऊ शकतो, आणि त्यावेळेला धर्मवीर आनंद दिघे साहेबांना त्या ठिकाणी साक्षात येऊन बसावं लागलं आणि मोहल्ला कमिटीच्या मीटिंग घेऊन हिंदू आणि मुस्लिम यांच्या त्यांनी साहेबांनी आपल्या पद्धतीने जो त्या ठिकाणी तो त्यांनी काम केलं. त्यामुळे त्यावेळेला जी भिवंडीची दंगल आटोक्यात आली त्यानंतर त्यांना जो हा किताब दिला गेला आहे, हा जनतेतर्फे दिला गेला आहे.
खरंच प्रशंसनीय हा धर्मवीर किताब म्हणजे सगळ्यांना भेटण्यासारखं नाहीच आणि ते त्यांचं काम आणि त्यांचं कर्तव्य त्यांनी खूप पार पाडलं शिवसेनेत शिवसेनेतनं आणि त्यांच्या मुशीत तुम्ही आज तयार झालेत तर पुढचं आपलं विजन कसं असेल सर दोन हजार चोवीसचं?
नाही, दोन हजार चोवीस असं नाहीये. मी गेली पस्तीस ते छत्तीस वर्ष सदतीस वर्ष शिवसेनेत काम करतोय. कुठली निवडणूक किंवा कुठला उद्देश ठेवून नव्हे, एक शिवसेना ही चार पक्ष मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी मुंबई, ठाणा, महाराष्ट्रामध्ये शिवसेना ही जगली पाहिजे, टिकली पाहिजे. आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी त्यावेळेस जे काम केलं हे जवळून वीस ते एकवीस वर्ष जवळून बघितले आणि त्या माणसाने जे योगदान दिले, योगदान म्हणजे कुठलाही स्वार्थ त्या माणसाचा नव्हता की माझ्या कुटुंबाला, माझ्या नातेवाईकांना, माझ्या अमुक सगळ्या सोयऱ्यांना पुढे आणणं, हा प्रकार त्यांचा नव्हता. त्यांनी फक्त फक्त आणि फक्त की त्यांच्या घरामध्ये एक पाटी होती, शाखा हेच माझं घर आणि रात्रंदिवस साथ देणारे शिवसैनिक हेच माझे आप्तस्वकीय, आणि अशा पद्धतीने ते जगले. हे संस्कार त्या त्या वयात आमच्यावर झाले, त्या त्या वयात म्हणजे ज्या वयात माणूस जडणघडण होते आणि ते आमच्या हृदयात कोरले आणि आज त्याच त्याच म्हणजे दिघे साहेबांच्या संस्कारात आम्ही आमच्या पद्धतीने जसं जमेल तशा पद्धतीने आम्ही जनतेची सेवा करण्याचा प्रयत्न करतोय. कुठेही राजकारण नाहीये किंवा कुठे आम्हाला कुठल्या निवडणुका लढवायच्या नाहीयेत, पण एक आहे की लोकांना दिघे साहेबांनी जो आपल्याला मंत्र दिलाय की जनसेवा हेच महत्वाचं आहे आणि त्या पद्धतीने आम्ही चाललोय.
जनसेवा हा जो विषय तुम्ही काढला खूप चांगला काढला आणि शिवसेनेचे ब्रीद वाक्यच आहे की समाजसेवा पहिला आणि राजकारण नंतर.
हम्म.
या विषयात जर म्हटलं तर आजच्या शिवसेनाचं विभागीकरण झालं त्यानंतर आपल्या शिवसेनाची ताकद ही किती पटीने वाढली आणि किती पटीने लोक आपल्या बरोबर आहेत या बाबतीत तुमचे विचार काय?
या बाबतीत मी एवढंच म्हणेन की जनता सुज्ञ आहे, लोकशाहीमध्ये मतदानाचा हक्क आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोक आपला मतदानाचा हक्क बजावून, आज कसं आहे माहितीये का, पूर्वी लोकांना समजत नव्हतं, आज सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांना सगळ्या गोष्टी समजतायत. त्याच्यामुळे ह्याच्यावर आम्ही भाष्य करणं एवढं आम्ही मोठे नाही आहोत. आम्ही फक्त एवढंच म्हणू की आपल्याला जे आपल्याला जे आपल्या आपल्याला हेच जमतंय, आपल्या कक्षेत आहे, तेवढंच आम्ही काम करून आम्ही आमचं मोकळं.
म्हणजे याचा अर्थ असंच म्हणता येईल जनता तुमच्या पाठीशी आहे, हे तेवढं सत्य दिसतंय. असंच तुम्ही तुमच्या शिवसेनेतर्फे लोकांना सहकार्य आणि चांगल्या पद्धतीने लोकांची कामं करत असतात. या पद्धतीचं पद्धतीत लोकांचं सहकार्याच्या भावनेने सगळी लोक तुमच्या पाठीशी आहेत असं आजकाल दिसून येते. कारण उद्धव साहेब समजा, आदित्यजी समजा, हे जिथे जिथे सभा घेतात त्यांना अमाप असं अलोट गर्दी दिसते. याच्यावरनं हे साक्षात जनता त्यांच्या पाठीशी आहे हे सांगायची गरज वाटत नाही.
मला मला राजकारणावर मला मी धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा वसा घेऊन मला राजकारणावर काहीच बोलायचं नाहीये. मला एकच माहिती आहे की धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी आपल्याला जो मार्ग दिलाय त्या मार्गाने जायचंय. आणि ज्या वेळ बघा, राजकारण हे फक्त निवडणुकीच्या पुरतच दिघे साहेब दिघे साहेब होते त्यावेळेला दिघे साहेब फक्त निवडणुकीपुरतं जी आचारसंहिता लागायची ना तेवढ्या पुरतच त्यांचं राजकारण असायचं. त्यानंतर दिघे साहेबांच्या दरबारामध्ये सर्व जाती पंथाचे धर्माचे सर्व पक्षाचे लोक येऊन त्यांची कामं करून दिघे साहेबांकडे जात होते. हा एक आम्हाला दिलेला संस्कार आहे. आज त्याच्यावर भाष्य करणं योग्य होणार नाही.
म्हणजे दिघे साहेबांचं जे संस्कार आहेत ते खूप तुम्ही आजपर्यंत जपलेत आणि तुम्ही असेच पुढे जपत राहाल आणि लोकांना न्याय देणार ही याची शंभर टक्के ग्वाही तुम्ही देत आहात असंच म्हणता येईल.
दिघे साहेबांचं कार्य खूप मोठे आहे आणि त्यांचं तुम्ही वारस हक्क म्हणून आज तुम्ही ठाणेकर खूप जपून आहेत आणि त्यांचं नाव लौकिक करत आहेत, त्यांना कुठेही डाग लागणार नाही याची तुम्ही स्वतःला काळजी घेतायत. म्हणजे याच्यातच मोठं तुमचं दिघे साहेबांचे संस्कार म्हणता येईल किंवा त्यांच्या मुशीत तयार झालेलं हे त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणता येईल.
बघा, मी मी या माध्यमातून एवढंच सांगेन की मी धर्मवीर आनंद दिघे साहेबां जसं पूर्वी मला आठवतं की मी त्यावेळेला नुकताच त्र्याऐंशी चौऱ्याऐंशीला दिघे साहेबांकडे आलो होतो, त्यावेळेला मी बघितलं की क्रिकेटचे सेट म्हणजे ऑक्टोबर महिना झाला की दिघे साहेबांच्या ट्रकच्या ट्रक अख्ख्या महाराष्ट्रात मला नाही वाटत कोण एवढं करत असेल, करत होतं त्या काळात. दिघे साहेबांकडे ट्रकच्या ट्रक उतरायचे आणि मुलं एक अकरा मुलं अकरा जणांची एक टीम अशा पद्धतीने प्रत्येक विभागातली मुलं ती शनिवार रविवार सुट्टी दिवशी साहेबांकडे लाईन लावायची आणि घेऊन जायची. त्यानंतर दिघे साहेबांना ही गोष्ट एक लक्षात आली की अरे नाही, आता ह्या मुलांना <clears throat> क्रिकेटचे सेट दिले आपण, परंतु ह्या मुलांना वह्या पुस्तकाची पण गरज लागते, कारण आज मुलांना वह्या घेणं पुस्तकं घेणं कठीण असतं. म्हणून मग साहेब साहेबांनी ट्रकच्या ट्रक आपल्या आनंदाश्रमाला उतरवायचे आणि प्रत्येक शहरातल्या शाखा शाळांना आणि ग्रामीण भागातल्या तिथल्या शाळांना आणि तिथल्या आपल्या जबाबदार कार्यकर्त्यांच्यावर जबाबदारी टाकायचे की आपण त्या ठिकाणी त्या मुलांना तिथे साहेब या ठिकाणून पाठवायचे.
सर, लास्ट आणि शेवटचा प्रश्न, शिवसेना ही जेव्हापासून उदयास आली त्या दिवसापासून ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के राजकारण करत असते आणि तो अनुभव जवळजवळ जनतेने चांगल्या पद्धतीने बघितलेला आहे. पण आता याची पुढची दिशा नव वर्गासाठी, नव पीडितांसाठी काय असेल?
धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जो वसा दिलाय त्याचा आदर्श येणाऱ्या पिढीने एवढाच घ्यावा की त्या माणसानं स्वतःचा संसार बघितला नाही किंवा स्वतःचा स्वतःचं कुठलं करिअर नाही बघितलं, फक्त आणि फक्त ना तहान भूक झोप वेळ कुठलाही त्यांनी काळ बघितला नाही. फक्त त्यांनी एकच बघितलं की येणारा माझा जो माझ्याकडे जो आहे तो दुःखित पीडित आहे, त्याला न्याय मिळाला पाहिजे. आणि ह्या पद्धतीने त्यांनी जी सेवा केली आहे तशी सेवा आज होऊ शकत नाही, हो होणं शक्य नाही, कारण प्रत्येक काळामध्ये एखादा युगपुरुष जन्माला येत असतो आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या रूपाने या ठाणे जिल्ह्यामध्ये असा एक युगपुरुष जन्माला येऊन गेला. परंतु त्या माध्यमातून मी आपल्या माध्यमातून एवढंच म्हणेन येणाऱ्या पिढीला की दिघे साहेबांनी संस्कार हे केले की गोरगरिबांना मदत करा, त्यांचे आशीर्वाद घ्या आणि जिथे जिथे म्हणून आपण आज दिघे साहेब दिघे साहेब आज म्हणतोय, पण दिघे साहेबांनी जो आपल्यावर संस्कार केलेत की ग्रामीण भाग म्हणा किंवा गरिबांना मदत करणं, हे एवढं जरी केलं तरी दिघे साहेबांच्या आत्म्याला शांती मिळेल.
टीव्ही न्यूज चौफेर वार्ताकडून पुढील आपल्या वाटचालीसाठी आपल्याला शुभेच्छा सर, आणि पुढील आपला बहुमूल्य वेळ आम्हास दिला त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.